तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरितालिकेच्या पूजेची योग्य पद्धतीने उत्तर पूजा कशी करावी, त्या पूजेमध्ये वापरलेले साहित्यांचं योग्य पद्धतीने विसर्जन कसं करावं हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर तुम्ही सुद्धा अशाच प्रकारे हरितालिकेच्या पूजेची उत्तर पूजा आणि योग्य पद्धतीने साहित्याचं विसर्जन जर केलं तर तुम्हालाही या पूजेचं संपूर्ण फळ मिळेल. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आपण सर्वांनीच हरितालिकेची पूजा मांडलेली असेल तर हरितालिकेची उत्तर पूजा ही दुसऱ्या दिवशी सकाळी करायची असते. म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पा विराजमान होण्यापूर्वी आपल्याला ही उत्तर पूजा करावी लागते. तर सर्वप्रथम सकाळी उठल्यावर अंघोळ वगैरे झाल्यावर आपण जिथे पूजा मांडणी केली आहे तिथे सर्वात आधी दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर माता पार्वती आणि सखीला हळदी कुंकू लावायचं आहे. स्वतःला हळदी कुंकू लावून.